करतील. तर असा हा डाळिंबाचा गाडा ढकलावा लागतो आणि ओढावा लागतोय. तर याच्यामध्ये वजन वगैरे काय नसतंय, थोडंसं चिखल असल्यामुळं.
चालायचं पुढं धरून. मागणं ढकललं का पुढच्या नाही लागत काय झालं?
हा मागच्या ढकललं की.
मागणं नाही ढकललं का फक्त पुढे चालू धरायचा त्याला.
तर हे लॉजिक सांगतात गाड्याचे ह्याचं कसं असतंय ते. तर आता फक्त सहा कॅरेट घेतलेले आहेत. मगाशी आम्ही बारा कॅरेट घेतलेले, पण झाडाचे फट्टे आडवे येत होते, त्यामुळं आता सहा कॅरेट घेऊन चालू आहे. काय नाही काम कराय म्हणजे ते घाम बिम गळतंय, व्यायाम होतंय, चरबी बिरबी संपते, असं एकदम आहे. फक्त जरा भाव कमी मिळाला. हा असं एकशे वीस एकशे तीस असता तर आणखी जरा मस्त वाटलं असतं, पण आहे हा कमी नाही. तर मग गाडा ढकलणारे सुनील दाजी आहेत आणि पुढं चंदर आहे. तर अशा तऱ्हेने माझं काम आहे की गाड्यावरती कॅरेट टाकायचे आणि गाडा खाली करायचा.
तिकडे काढायचं,
हे व्हिडिओ फक्त आठवणीसाठी ठेवतोय, परत संध्याकाळी थकवा बिकवा आल्यावर सगळ्यांनी मस्तपैकी बघून व्हिडिओ हे करायचं.
हे दाखवायचं मार्केट.
हे थोडेसे माझे चेष्टा करत आहेत, पण तसलं काय नाही. गप आपलं पुण्याला जाऊन कुठेतरी जॉब बघून काम करायचं, दिवस आले आता. तर हा गाडा आणि तुम्ही पलीकडे शेड केले पावसापासून, ते काय पाऊस लागू नये म्हणून किंवा ह्याच्यासाठी. आणि हा चंदर, हे दाजी आहेत आणि हे डाळिंब आहेत. आता माझं काम चालू होतंय, त्यामुळं मी लागतो कामाला.